जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेतर्फे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी चार हुतात्मा चौक येथील पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती पुतळ्यास जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे आणि उत्सवाध्यक्ष हर्षवर्धन मोंटी बाबरे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करण्यात आलं.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक राजमा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
याप्रसंगी जीएम संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, संस्थेचे सल्लागार राजाभाऊ हौशेट्टी, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघमोडे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, चंद्रशेखर पाटील, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, उमेश लोंढे, यशपाल कांबळे, अभि क्षीरसागर, निहाल क्षीरसागर, अजय कोळेकर, संतोष कदम, कैलास चंदनशिवे, यशराज बनसोडे, संदेश माशाळकर आदींची उपस्थिती होती.